नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आज आपणाला तीन पत्र आलेली होती, त्यातलं सोलापूर आर टी ओचं आपण पत्र आता वाचलेलं आहे. आणि ह्या व्हिडिओत आपण चंद्रपूर आर टी ओची ही दोन पत्रं आपण वाचणार आहोत आणि मग त्याच्यातून आपणाला काय सविस्तर माहिती जरा कळू शकेल. त्यांनी काय काय दिलं बघूया ह्या पत्रात आणि आपण माहितीला सुरुवात करूया, व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे आपणाला पत्र त्यांनी तीन पाचला पाठवलेलं आहे आणि आज आपणाला मिळालेलं आहे. तर हे चंद्रपूर आर टी ओचं पत्र आहे, तीन पाचला पाठवलं आहे. आणि आपण त्यांना काय विचार माहिती जरा डेटासाठी मागितलेली होती की तुमच्या कार्यालयात एकतीस तीन दोन हजार चोवीसपर्यंत काळ्या पिवळ्या रिक्षा टॅक्सींची संख्या किती आहे, तीन चाकी असण्याची. तर तीन चाकी तीन असणे बी रिक्षा असतात, तर त्यांनी एक पाच हजार आकडेवारी अशी दिलेली आहे. आणि तीन चाकी सहा असणे रिक्षा एकशे पंचावन्न आहेत आणि टॅक्सी जवळजवळ नऊशे टॅक्सी आहेत म्हणा, आठशे एकोणनव्वद. आणि त्यांच्याकडं प्रायव्हेट रिक्षा ज्याला आपण म्हणतो ई रिक्षा, त्या ई रिक्षांची संख्या ही जवळजवळ दोनशे सत्तावीस आहे. परवान्यावरती नोंद नाहीत अशा रिक्षा, ई रिक्षा ई रिक्षा ह्या दोनशे सत्तावीस आहेत त्यांच्या कार्यालयात. जी त्यांच्याकडे काय माहिती उपलब्ध आहे ती त्यांनी दिलेली आहे. आणि आपण स्टेटस मागितलेलं होतं तर त्यांनी आपल्याला हे स्टेटस बी दिलेलं आहे. ते स्टेटस त्यांनी पूर्ण दिलेलं आहे. तर सर्वसाधारणपणे स्टेटस बी दावतो, म्हणजे स्टेटस कसं असतं तुमच्याही लक्षात येईल. तर टेबल क्रमांक एक त्यांनी दिलेला आहे. यात सगळी वाहनांची वर्गवारी असते आणि मग ही आकडेवारी तुम्हाला ही अशी दिसणार बघा. ह्याच्यात मोटरसायकल किती आहेत, टॅक्शा किती आहेत, हे टोटल जर तुम्ही बघितलं तर त्यांच्या कार्यालयात जवळजवळ साडेसात वाह साडेसात लाख ही त्यांच्याकडं वाहनं आहेत नोंद. मग ह्या कॅटेगरी असतात मोटरसायकल, फटफट, ट्रक. तर आता ही त्यांनी दिलेली आहे माहिती अशी. आणि मग त्यांनी आपणाला अशी बी माहिती दिली की ती चांगली माहिती दिलेली आहे त्यांनी की जे आपल्या काय प्रायव्हेट रिक्षा होत्या, खाजगी संवर्गात रिक्षा नोंद असलेल्या, तर त्याचं त्यांनी स्टेटसच दिलं आहे. वर्गवारी चांगली दिलेली आहे. एकोणीसशे बहात्तर ते एकोणीसशे त्र्याहत्तरला एक खाजगी रिक्षा नोंद झालेली होती. चौऱ्याहत्तर ते पंच्याहत्तरला एक झाली, अठ्ठ्याहत्तर ते एकोणऐंशी तीन झाल्या, एकोणीसशे एकोणऐंशी ते एकोणीसशे ऐंशी वीस दोन झाल्या. म्हणजे ही अशी त्यांनी दिलेली आहे. आणि एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते एकोणीसशे एकोणनव्वदला चौदा रिक्षा त्यांच्याकडं नोंद झाल्या. असं त्यांनी ते म्हणजे जसं त्यांनी रेकॉर्डसाठी त्यांनी ह्या मेहनतच केलेली आहे. आपण असं काही म्हणणार नाही त्यांना की हे बघा त्यांनी एकोणीसशे नव्वद ते एक्क्याण्णव ह्या वर्षात पाच रिक्षा झालेत, एकोणनव्वद ते नव्वद नऊ रिक्षा झालेत आणि नव्याण्णव ते दोन हजार हे तर जवळजवळ चौतीस रिक्षा झालेल्या आहेत. दोन हजार ते दोन हजार एक सव्वीस अशा त्यांच्याकडं दोनशे एकोणसत्तर ह्या खाजगी रिक्षा त्यांच्याकडे नोंद आहेत. त्यांनी सालवायरे दिले रेकॉर्ड काढण्यासाठी, त्यांनीसुद्धा अधिकाऱ्यांनी मेहनत केलेली आहे. आणखीन मग हे आपण त्यांना स्टेटस त्यांनी हे दिलेलं आहे आपणाला. तर स्टेटसमध्ये तर आता त्यांचं आपण आपण बघितलेलंच आहे. सेकंड पेज बी आहे, हे टेबल नंबर एकचं पुन्हा त्यांनी दिलेलं आहे, डबल टाकलेलं आहे त्याने जे चोवीसचं काढून असं. तर ह्याच्यात साडेसात दिसते. आपण त्याच्यावर आता पुन्हा आपण वाचू शकतो, काय करू शकतो, बघू शकतो. आणखीन मग हे दुसरी त्यांना आपण माहिती मागितलेली होती. चंद्रपूर आर टी ओचं हे दुसरं पत्र आहे. तर दुसऱ्या पत्रात आपण त्यांना विचारलेलं होतं की मूळ नोंदणी दिनांकापासून म्हणजे आता स्क्रॅपिंग ॲक्ट लागू झाला, किती किती कार्यालयात कार्यालयातल्या गाड्या कुठल्या कुठल्या तुटणार, आणि हे आपणाला डेटासाठी माहिती पाहिजे होती. तर मूळ नोंदणी दिनांकापासून पंधरा वर्ष पूर्ण झालेल्या रिक्षा, टॅक्सी, शाळेची वाहनं ह्यांची किती आकडेवारी आहेत. तर ह्यांनीसुद्धा भरपूर मेहनत घेतलेली आहे. कारण ही काय मॅन्युअल रजिस्टरमध्ये सुद्धा ह्या पूर्वीच्या नोंदणी होत्या, काय ऑनलाईनला आलेल्या आहेत काय नाहीत, तर त्याच्यामुळे हे जरा त्यांना हे होतं. तर त्यांनी त्यांच्या परीनं हे स्टेटस काढलेलं आहे, ज्याच्या त्याच्या पद्धतीनं माहिती काढायचं त्यांनी हे केलेलं आहे. तर त्यांनी आपणाला हे टेबल त्यांनी असं बनवलं आहे, एकतीस तीन दोन हजार चारचं एक टेबल दिलं आहे. मग त्यावरनं आता दोन हजार चार ते आता चोवीस आहे, म्हणजे दोन हजार चार, चौदा आणि दहा चोवीस एवढे हे त्यांनी स्टेटस दिले. आता त्याच्यातलं हे मग त्याच्यातल्या गाड्या वर्ग वगैरे कराव्या लागतात, तर मायनस वगैरे होतील. तर त्यांच्या ह्यानं दोन हजार चारच्या जवळजवळ एक लाख त्रेचाळीस हजार तीनशे तीस वाहनं दिसत आहेत त्यांच्याकडं. मग ह्यांनी तशी दिलं आहे, टॅक्सी दिसत आहेत. मग आता त्याच्यातल्या काय गाड्या हे झालेल्या असतात, म्हणजे स्टेटस त्यांनी हे चांगलं बनवलं आहे. आता ह्याच्यातली सगळी माहिती आपणाला व्यवस्थित बघावी लागणार आहे, तर ते कळेल. पण दिलं आहे त्याने दोन हजार तीन ते चारचं दिलेलं आहे. म्हणजे हे दोन चार दोन हजार तीन ते चार हे त्यांच्याकडे एवढ्या गाड्या होत्या, म्हणजे एक लाख एक्केचाळीस हजार नऊशे पंधरा झालेल्या होत्या. म्हणजे अशी त्याच्यातनं आकडेवारी करून काय गाड्या कमी वगैरे होतात ते कळेल. पण एक एक लाखाच्या आसपास त्यांच्याकडे वाहनं अशी दिसत आहेत. आता हे टेबल कधीच आहे त्यांचं एकतीस मार्च दोन हजार नऊचं.
आता हे बघा, एकतीस मार्च दोन हजार नऊचं हे टेबल आहे आणि त्या टेबलमध्ये गाड्या दिसत आहेत दोन लाख बत्तीस हजार. त्या टेबलमध्ये गाड्या दिसत आहेत दोन लाख बत्तीस हजार सातशे सत्याऐंशी गाड्या दिसत आहेत, दोन लाख बत्तीस हजार सातशे सत्याऐंशी. आणि हे टेबल एकतीस मार्च दोन हजार नऊचं आहे. आता ह्या सगळ्यातनं वर्ग करून ह्या गाड्या आपल्याला किती आहेत त्या काढाव्या लागतील. पण सर्वसाधारणपणे ह्यांच्याकडं दोन एक लाख वाहनं ही पंधरा वर्षाच्या पुढची आहेत. मग वीस वर्षाच्या पुढची त्याच्यावरनं आपण वर्ष जुळवून किती गाड्या प्लस मायनस झालेत हे निघेल. त्यांनीसुद्धा मेहनत भरपूर केलेली आहे चार्ट बनवून, आणि त्याने खाली टीप बी लिहिलेली आहे. स्तंभ क्रमांक तीनमधील ही संख्या दोन हजार सात दोन हजार आठच्या पुस्तकातील तक्ता क्रमांक तेराप्रमाणे आहे, म्हणजे तुम्ही जुळवू शकता. आणि स्तंभ क्रमांक सहामधील संख्या ही तक्ता क्रमांक चार एकच्या स्तंभ एकोणतीस बरोबर तंतोतंत जुळवून जुळणे आवश्यक आहे. म्हणजे ह्या जुळवाव्या लागतात, त्याच्यावरती अभ्यास करावा लागेल, आकडेवारी सगळी जमा करावी लागेल. आपण निश्चित त्यांनी प्रयत्न केला आहे की त्यांच्या पद्धतीनं ही मेहनत करून माहिती पाठवलेली आहे. आणि निश्चित ही आर टी ओ अधिकाऱ्यांना हे स्टेटस बघितल्यावर बाकीच्यांना बी आयडिया येईल की नाही बाबा आपण अशा पद्धतीनं जुळवू शकतो. म्हणजे काम करायची पद्धत जरी प्रत्येक ठिकाणचे काम एकच असतं, डेटा एकच असतो, परंतु तो बनवण्यासाठी प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं प्रयत्न करत असतो आकडेवारी जुळवण्याचे. तर ही आजची आपली तीन पत्र होती. हे चंद्रपूर आर टी ओ, हे दुसरं प पत्र चंद्रपूर आर टी ओ, म्हणजे चंद्रपूर आर टी ओचे दोन पत्र, आणि हे सोलापूर आर टी ओचं सुद्धा, सोलापूर आर टी ओसुद्धा हे पत्र. तर डेट्यासाठी माहिती येऊ लागलेली आहे. आणि मग आता रिक्षावाल्यांनी कुणाला परमिट काढायचे असले तर काढा जावं बाबांनो. हा सुशिक्षित बेरोजगारांचा व्यवसाय आहे आणि आता कामधंदा नाहीत, नोकऱ्या नाहीत, आणि कुठेतरी कामधंदा करून आपला उदरनिर्वाह करायचा आहे. तर मी आता एवढंच बोलन, ज्या आर टी ओ अधिकाऱ्यांनी माहिती पाठवली नसेल त्याने लवकरात लवकर पाठवा. अपील करणं किंवा काय हे करणं आपल्याला तर काही ते मजा वाटतच नाही. अपील करणं आणि तुम्हाला पुन्हा डबल कामाला लावणं, पण योग्य दृष्टीनं जर माहिती दिली तर लवकरच डेटा बनेल आणि गोरगरीब जनतेला न्याय मिळेल. स्क्रॅपिंग ॲक्ट मुळं लोकांचं नुकसान होऊ नये, कायदा बनवता चांगला येईल आणि अंमलबजावणी व्यवस्थित करता येईल. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.